पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भंडारा उधळत भव्य मिरवणूक संपन्न. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आज धनगर समाजाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे तसेच महिला व पुरुष हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंडाऱ्याची उधळण करत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयघोषात मिरवणूक संपन्न झाली आहे.
आज अ, हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या तीनशे तीनशे त्रिशताब्दी दिननिमित्ताने आज जयंती निमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चेतननगर ते अ, भव्य स्मारकपर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष, सर्व बांधव, सर्वांना मी जय महाराज करतो. त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारकचं काम चालू आहे. त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम, अ, शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या चेतननगर ते स्मारकपर्यंत पा पाययात्रा, अ, स्मारकपर्यंत पाययात्रा सगळे समाज बांधव अ, अ, जाणार आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.